माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. हो हो आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. भक्तांना तारीशी, सूर दैत्य मारीशी, बेल फुल वाहुनी, नतमस्तक होऊनी, सिंहावर बैसुनी, त्रिशूळ घेऊनी, भक्तांच्या हाकेला धावली माझी माऊली, माझी माऊली. ओ.
शिवसेना पक्षाचे कट्टर समर्थक असणारे दिवंगत शिवसैनिक विनायक म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष दीनानाथ म्हात्रे आणि त्यांचा परिवार दुर्गामाता चॅरिटेबल ट्रस्ट रबाळे यांच्या माध्यमातून शेहेचाळीस वर्षापासून सुरू असणाऱ्या सार्वजनिक नवरात्री उत्सवाची परंपरा आजही रबाळे एमआयडीसी या ठिकाणी जपत आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही आयोजित करण्यात आलेल्या या सार्वजनिक नवरात्री उत्सवानिमित्त दुर्गा मातेची ब्राह्मण विधिवत मूर्तीची स्थापना, घटस्थापना करण्यात आली. यावेळी गोठवली गावचे समाजसेवक मनोहर पाटील, त्यांच्या पत्नी अर्चना पाटील आणि आपला मुलगा आणि सून यांच्या सोबत दुर्गा मातेची विधिवत पूजा आरती व ओटी भरली. तसेच साईबाबा, हनुमान, मोरबारे देव आणि श्री गणरायाची देखील पूजा केली. सदर नवरात्री उत्सव हा मोरबारे देवाच्या मंदिरात साजरा करण्यात येत असून या देवाला आगरी कोळी बांधव हा रानात किंवा शेतात जाताना देवाच्या चरणी नतमस्तक होऊन जात असतो अशी आख्यायिका आहे. याच मंदिरात सार्वजनिक नवरात्री उत्सवानिमित्त विविध धार्मिक, सामाजिक आणि आरोग्यविषयक उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष दीनानाथ म्हात्रे यांनी दिली.
दुर्गामाता चॅरिटेबल ट्रस्ट रबाळे M I D C यांच्या वतीने नऊ दिवस इथं नवरात्र उत्सव साजरा होणार आहे.
गेल्या पन्नास वर्षापूर्वी इथे एक झाडाखाली म्हणजे वडाच्या झाडाखाली मोरबारे आमचे देव होते. या पंचकोशीतले रबाळा, गोठवली, तलवली, घनसोली इथले जेव्हा शेतकरी जेव्हा या भागामध्ये यायचे तेव्हा पहिला मान पावसाळ्यामध्ये शेती सुरू करण्याआधी या मोरबारे देवाला मानपान द्यायचे, त्याच्यानंतरच शेतीची कामं सुरू होत होते. आणि त्याच्यानंतर मग महिला ज्या जंगलामध्ये जातात लाकडं तोडायला, त्या लाकडं तोडणारी पण इथं विसावा घेत होती. आणि त्याच्यानंतर मग सर्वांनी आपले इथं नवस बोलायला सुरुवात केली. मग कोणाला मूलबाळ न होणे, कोणाला कामधंद्यासाठी किंवा नोकरी मिळण्यासाठी असे जे नवस बोलले ते देवीने इथं नवस सगळ्यांचे पूर्ण केलेले आहेत. या मोरबारे देवाने नवस पूर्ण केलेले आहेत. ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत त्यांनी इथं प्रचंड इथं मंदिरामध्ये घंटा जे बघताय ते घंट बांधलेले आहेत. तर इथं पंचकोशीमध्ये ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण झाले त्यांनी असे केलेले आहेत. आज इथं एम I D सीच्या माध्यमातून किंवा इथल्या कामगारांच्या माध्यमातून आणि फॅक्टरी मालकांच्या माध्यमातून आणि इथं स्थानिक गावाल्यांच्या माध्यमातून इथं नवरात्र उत्सव आणि या देवीची पूजा केली जाते. आज इथं एम I D सीच्या ह्याच्यानी हा मंदिरासाठी प्लॉट त्यांनी सोडलेला आहे. परंतु काही नतभ्रष्ट असे काही लोक जे आहेत की जे या मंदिराच्या जागेवर देखील आपल्याला प्लॉट करण्याच्या हिशोबाने आहेत. पण देवी मातेसाठी जेव्हा बघा त्याचा जर तुम्ही जो तिचा घर आहे, तिचा आसरा आहे, तिचा मंदिर आहे, त्याच्यावर देखील तुम्ही नजर ठेवले तर देवी माता कोणाला सोडत नसते. मोरबा देव हा जागृत देवस्थान आहे. इकडची एका झाडाची फांदी जरी नेली तरी देवाचा कोप होत होता. तर या देवाच्या मंदिरावर जर तुम्ही वाईट नजर ठेवली तर देवाचा कोप हा होणारच आणि मग त्याचा त्रास तुमच्या मुलाबालांना, कुटुंबाला होत असतो. त्या ठिकाणी सगळ्या इथल्या स्थानिकांना, इथल्या इंडस्ट्री मालकांना सर्वांना विनंती आहे की हा देवीच्या मंदिराचा प्लॉट आहे, याच्यावर कोणी वाईट नजर ठेवू नका आणि कमीत कमी देवीचा घर तरी तोडू नका, अशीच मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो आणि सगळ्यांना विनंती करतो का देवीच्या या मंदिराच्या याच्यावर तुम्ही प्लॉटची नजर ठेवू नका, वक्रदृष्ट ठेवू नका, कारण देव कोणालाही माफ करत नसतो, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या दुर्गामाता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने नऊ दिवस जो नवरात्र उत्सव आहे याच्यामध्ये सर्व भक्तांनी येऊन इथं दर्शन घ्यावं आणि आपल्या मागण्या पूर्ण कराव्यात. धन्यवाद.
तसंच इतर मान्यवरांनी देखील आपल्या भावना व्यक्त करत देवीचा उत्सव हा जोशपूर्ण वातावरणात होत असल्याचे सांगितले.
हे दुर्गामाता चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने जो हा सोहळा नवरात्रीचा उत्सव केला जातो, हा माझ्या मते माझ्या वडिलांच्याही अगोदरपासून हा आहे. तर इथे विनायक म्हात्रे हे ज्येष्ठ नेते होते शिव शिवसेनेचे, ते करायचे आणि माझ्या लहानपणापासून मी इथे येतो आणि ही पूजा माझ्या वडिलांपासून करत आलेलो आहे आणि आता आपले दीनानाथ म्हात्रे साहेब हे करतात. तर इथे खूप मोठा उत्सव, नऊ दिवस दहा दिवस फार मोठा उत्सव होतो, भंडारा असतो आणि ही पूजा यथासांग इथे एम I D C असून सुद्धा इथे दर्शनासाठी म्हणजे रेसिडेन्शियल एरिया नसून सुद्धा एम I D C मध्ये जे काही वर्कर आहेत, कामगार आहेत, ते सुद्धा इथे कामाला येणारे जी माणसं आहेत ते सुद्धा फार भावभक्तीने इथे ह्या देवीचं दर्शन घ्यायला दरवर्षी आवर्जून येतात आणि न विसरता येतात. इथे फार सुंदर असा सोहळा म्हात्रे कुटुंबियाच्या वतीने केला जातो.
यावेळी अनेक भाविकांनी देवीची मनोभावे पूजा आरती करत सर्वांना सुखी ठेवण्याची भावना व्यक्त केली.
मी मनोहर रामदास पाटील, गोठिवली. मी जवळजवळ एटी थ्री एटी फोर शाळेत असताना आठवी नववीपासून इकडच्या मोरबारा देव आणि देवीला मी नेहमी बघत असतो इकडे येऊन, एम I D सीत येऊन. आणि त्यावेळेस इथं पडद्यावर पिक्चर किंवा ब्रेक डान्स वगैरे, त्यावेळेस डान्स कॉम्पिटिशन वगैरे व्हायच्या आणि जोरात व्हायचं. त्यावेळेस एवढी पब्लिक असायची इकडं एकदम, कारण पडद्याचा पिक्चर बोलला म्हणजे या पंचक्रोशीत जवळजवळ नसायचीच नवरात्रीला आणि एवढी धमाल यायची लहानपणी पण. आणि आता तर काय, आता एम I D C फोफावली, मजबूत झाली, अजून मजा आहे आता. आणि देवीचा आशीर्वाद असाच राहो.